खूप सुंदर आला आहे. इथे सुद्धा वरात दिली आहे, पूर्ण घोडा आहे, नवरदेव नवरी. हाय नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. मी माझ्या चॅनलवर एक न्यू साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे आणि आता जी साडी आहे थोडी हेवी कॉस्टची आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे. सिल्क साडीमध्ये रजवाडी पॅटर्न म्हणून साडी येते. जसं त्याच्यावर म्हणजे एखादं नवरदेव नवरी वगैरे किंवा वाजेचं लाईटिंगचं जी वरात वगैरे जाते त्याचे डिझाईन्स जे येतात ते मी आता साडी वेअर केली आहे, त्याचं तुम्हाला पूर्ण दाखवते आहे मी. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी लाईक शेअर आणि सबस्क्राईब. इथे पहा तुम्ही, इथं पूर्ण रजवाडी पॅटर्न म्हणजे रजवाडी पॅटर्न म्हणजे काय होतं नेमकं, जे गुजराती मारवाडी जास्ती घालतात तसं आता लाछांमध्ये सुद्धा सुरू आहे ना. आधी लाछांमध्ये सुरू होतं, पण आता हे साड्यांमध्ये सुद्धा ही डिझाईन्स येत आहे. आणि तसे लग्न सराई सुरू झाले म्हटल्यावर आता अशा पॅटर्नच्या साड्या येतातच. हे बघू शकता, इथे मस्त लाचा घातला आहे रेड पिंक कलरचा. त्याच्यानंतर इथे हे लग्न लागते आणि त्याच्यानंतर इथे म्हणजे नवरदेव नवरीसुद्धा आहेत लग्न करताना विधी आहे त्यांची, जे सात फेरे घेतात. इथे ही अग्नीचं जे असतं ते जळत आहे खाली जे आहे, काय म्हणतात मला आता लक्षात नाही सध्या, पण ती अग्नीचं जे असतं त्याच्या फिरून ते फेरे घेतात. हे बघू शकता, इथे नवरदेव नवरी हात पकडून फेरे घेत आहेत आणि मंडपसुद्धा दिला आहे बाजूच्या याच्यामध्ये. प्लस त्याच्यामध्ये ही डोली जर दिसत असेल तुम्हाला, डोलीमध्ये बसून नवरी आहे, समोर घोड्यावर इथे नवरदेव आहे. प्लस इथे वराती लोक आहेत, मस्त शनई वगैरे वाजवताना, बँड वाजवताना इथे नवरीचं बसलं आहे आणि हे म्हणजे नवरदेव सुद्धा इथे घोड्यावर दिलेला आहे. बघू शकता पूर्ण डिझाईन इतकी सुंदर दिली आहे. हे फक्त त्याच्या काठावर आणि पदरावर जे त्याचं लुक दिलं आहे ना स्टोनचं, ते जरी तर दिली आहे पण त्यावरती स्टोननी जे वर्क केलं आहे. त्याच्यानंतर हे पदरच्या साईड बघू शकता तुम्ही, त्या पदरावर हे जे बुंदके दिलं आहे ना याच्यामुळे याचं लुक तर इतकं म्हणजे खूप हेवी लुक येते, याचं रिच कलेक्शन येतं आणि खूप कलरसुद्धा याचे खूप छान आहेत, ब्राईटच आहेत, लाईट कलर नाही. जनरली सिल्कमध्ये थोडे ब्राईटच कलर येतात. आणि एक जो हा कलर्स आहे हा डार्क मोरपंखी कलर आहे. याचे सुद्धा बघू म्हणजे काठ वगैरे बघा खूप छान आहेत आणि कलर सुद्धा सुंदर कलर आहे आणि बुट्टे सुद्धा खूप मस्त असे नाजूक नाजूक दिले आहे, कारण काठ खूप भरीव आहे याचं, पदर खूप सुंदर असं स्टोननी जरीनी खूप सुंदर याच्यानी वर्क केलं आहे, भरीव आहे म्हणून.
स्टोन याचे दिसत असेल तुम्हाला, मस्त अशी चमकत आहे. आणि या बॉर्डरमुळे म्हणजे साडी जेव्हा आपण पूर्ण वेअर करू ना तर लुक खूप सुंदर येणार, कारण याचा पदराचा आणि काठाचं शाईन, त्याचे जे वर्क आहे ते इतकं सुंदर उठून दिसणार. खूप सुंदर कलर वाटत आहे. आणि असं डिझाईन्स तर ही जी डिझाईन तुम्हाला सांगितली आणि डिझाईन्स जे मी तुम्हाला सांगितली आहे रजवाडी पॅटर्नची, ती तर खूपच सुंदर डिझाईन आहे, म्हणजे हटके आहे, कॉमन नाही आहे. मस्त नवरदेव नवरी पूर्ण वरात इथे तुम्हाला पाहायला मिळेल, वरात सोबत लग्न. आणि नवरीच्या लाचा सुद्धा बघा खूप सुंदर दिला आहे कॉम्बिनेशनमध्ये आणि नवरीच्या लाचा खूप सुंदर दिला आहे कॉम्बिनेशनमध्ये, नवरदेवाचे कपडे सुद्धा खूप सुंदर दिले आहेत. आणि याचा काठाचं वर्क बघू शकता, सुंदर या स्टोनमुळे याचा लुक खूप सुंदर आला आहे. इथे सुद्धा वरात दिली आहे पूर्ण, घोडा आहे, नवरदेव नवरी बग्गीमध्ये जाताना. कापड जो आहे तो याच्या खूप स्मूथ आहे, म्हणजे इझिली वेअर होऊन जाणार. पूर्ण लेस दिली आहे. याची पॅकेजिंग सुद्धा बघू शकता, छान हेवी कलेक्शन आहेत, तर मस्त बॉक्समध्ये वगैरे पॅकिंग देतात. आणि या साड्या जर तुम्ही घेतल्या तर हे बॉक्स सुद्धा खूप कामात येतात, कारण स्पेशली लेडीजला ना आपल्याला सामानाशी नाही जास्त बॉक्सिंग जास्त प्रेम असतो की हा कोणता बॉक्स मिळाला, मजबूत आहे की नाही, याच्यामध्ये आपला नेकलेस किंवा दुसरं काही सामान येईल का. एक याच्यामध्ये हा बघू शकता तुम्ही, शेवाडी ग्रीन, बॉटल ग्रीन कलर आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा बघू शकता इतके सुंदर मस्त नवरदेव आहे, घोडा आहे, वरात चालली आहे शनई आणि ही डोलीमध्ये नवरी बसली आहे. ती जे तुम्हाला आता मी याच्या आधी जी साडी दाखवली पूर्ण त्याचा कलर दाखवलं, त्याचा पॅटर्न दाखवलं, सेम त्याचाच हा दुसरा कलर आहे बॉटल ग्रीन. इथे सुद्धा वरात जात आहे, नवरी सुद्धा आहे, नवरदेव आहे, घोडा आहे, सनई आहे, सर्व आहे, बघू शकता तुम्ही.
आणि सिल्क साड्यांचं कलर कलेक्शन तर काही विचारावं नाही, खूप सुंदर असतात. याचे सुद्धा तसंच आहे डिझाईन, म्हणून मी आता सिल्क साड्या असल्यामुळे खूप ओपन सुद्धा नाही करत या, कारण एक तुम्हाला ऑलरेडी मी तुम्हाला पूर्ण पॅटर्न त्याच्या समजावून सांगितलं आहे, म्हणजे संदर्भसह स्पष्टीकरण, म्हणून पूर्ण पॅटर्न्स नाही ओपन करत. 4 कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये, पण येता येताच म्हणजे जस्ट ज्या टायमात माल खोललं त्या टायमात एक पीस याचं विकलं, त्यामुळे 3 कलर आहे, 3च कलर दाखवत आहे. एक याच्यामध्ये ऑरेंज कलर जो आहे तो खूप डार्क नाही, सायलेंट कलर, तो एक होता, तो सध्या सेल झाला आहे त्याचा. चला तर आजच्या व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार, तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि साड्यांचं कलेक्शन कसं आहे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. एक इन्फॉर्मेशन द्यायची होती की कोणी कोणी म्हणतात की तुम्हाला साड्या विकायच्याच आहेत की फक्त दाखवायच्या आहे, तर मला साड्या सेलसुद्धा ऑनलाईन करू शकता तुम्ही. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर म्हणजे ॲड करून देणार, व्हॉट्सअप नंबर आहे, तिथे तुम्हाला जर कोणती साडी पाहिजे आहे तुम्ही ते मला सांगू शकता. ती तुम्हाला म्हणजे पार्सल मिळेल. तुम्ही जिथे सुद्धा राहता तुमचा पत्ता वगैरे दिला तर तो पार्सल तुम्हाला तिथे मिळून जाणार. चार्जेस तुमच्याकडे राहणार जेही लागतील. आणि रेट जो आहे तुम्हाला कमीत कमी आतापर्यंत साड्या पाठवल्या आहे मी, खूप खूप म्हणजे खूप दूर दूर गेले आहे, जिथपर्यंत पार्सल जाते तर मी तुम्हाला ते पाठवू शकते. पार्सल सुविधा उपलब्ध आहे, चार्जेस तुमच्याकडे लागणार, जेही राहणार शिपेट चार्जेस तुमच्याकडे.